नमस्कार. महाराष्ट्र आणि वारकरी संप्रदाय किंवा महाराष्ट्रात वारकरी परंपरा ही फार फार प्राचीन काळापासून आहे. खरं वारकरी संप्रदाय हा महाराष्ट्राला पुरोगामी किंवा सुधारणावादी चळवळीने पुढे घेऊन जाणारा पंथ. आणि याच वारकरी संप्रदायावर किंवा जे काही संत आहेत वारकरी संप्रदायाचे त्यांच्या विचारांवरती फोकस टाकणारे आणि अगदी स्पष्ट वारकरी संप्रदाय समाजाच्या हितासाठी कसा काम करतो याची मांडणी करणारे लेखक आज आपल्या समोर आहेत. हरिभक्त परायण ज्ञानेश्वर बंडगर महाराज.
नमस्कार.
खरं तर अवघं चोवीस पंचवीस वय आपलं, पण आपल्या आपण ज्या पद्धतीने ह्या पुस्तकाची मांडणी केलेली आहे, यांचं होय होय वारकरी या नावाचं पुस्तक आहे आणि राजगृह प्रकाशन कोल्हापूर इथून ते प्रकाशित झालेलं आहे. ह्या पुस्तकाविषयी विशेषतः त्यांची मुलाखत घ्यावी असं का वाटलं हे आधी मी सांगते. एवढ्या लहान वयामध्ये खरं तर आत्तापर्यंत तुम्ही बघाल अनेकांनी संतांवरती खूप पुस्तकं लिहिली आहेत, खूप आर्टिकल्स लिहिले जातात, पण वेदाधिकार कुणाला आहेत, संतांचं आंतरजातीय सहभोजन कसं आहे, अस्पृश्य निवारणामध्ये वारकरी संप्रदाय कसं काम करतो, ब्राह्मण वर्चस्वाला कसा विरोध केलेला आहे, म्हणजे तुकाराम तुकाराम या नावाचं भजन करायला सुद्धा ब्राह्मणवादांनी विरोध केलेला होता. ब्राह्मण वादा वा, वाद्यांनी असं आपण म्हणणार, ब्राह्मणांनी इथे म्हणत नाहीये मी. त्यानंतर श्री ज्या संत आहेत त्यांना समते समतेची कशी वागणूक इथे होती, कर्मकांडांची चिकित्सा कशी वारकरी संप्रदायाने केलेली आहे, वेद केले फोल झाले आणि एकंदरीतच आद्य शंकराचार्यांच्या तत्वज्ञानाची चिकित्सा, अशा सगळी एक निर्भीडपणे आणि मुक्तपणे चर्चा या होय होय वारकरी या पुस्तकामध्ये बंडगर महाराजांनी केलेली आहे. त्याविषयीच आज आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नमस्ते सर.
नमस्कार.
सगळ्यात आधी तुमचं खूप खूप अभिनंदन की तुम्ही या वयामध्ये या पद्धतीचा विचार करणं.
Thank you.
खरं तर असं म्हटलं जातं की ज्ञानेश्वर महाराज तुमच्या पेक्षाही वयाने कमी होते, पण आत्ता तुम्ही चोवीस पंचवीस वय पूर्ण झालेत आणि त्या वयामध्ये असं एक होय होय वारकरी असं एक वेगळ्या धाटणीचं पुस्तक लिहावं असं का वाटलं तुम्हाला?
पंचवीस वर्ष पूर्ण झाली. नाही, अ, सुरुवातीला माझ्या घरातली जी पार्श्वभूमी होती ती मी थोडक्यात सांगतो.
हां.
माझ्या आईचे वडील सद्गुरू भोजलिंग महाराज हे त्या घेरडी आणि परिसरातल्या भाविकांना वारकरी संप्रदायाची दिशा दाखवणारे थोर सत्पुरुष होते आणि त्यांना मानणारा त्या भागात बराच मोठा वर्ग होता आणि त्यांना एकच मुलगी म्हणजे माझी आई.
हो. हो. बर.
त्याच्यामुळे साहजिकच आम्ही आजोळी वाढलो, म्हणजे आजोबांच्या घरी वाढलो.
हो हो हो.
मला मामा नव्हता, मावशी नव्हती, त्यामुळे आम्ही त्यांच्याच घरी वाढत होतो आणि त्यांना लवकरात लवकर आपला वारसा आपल्या नातवांनी पुढे चालवावा असं त्यांना वाटत होतं.
हं. बर.
त्यामुळे त्यांनी आम्हाला लहानपणीच मला आणि माझ्या भावाला कीर्तन करायला शिकवायला सुरुवात केली. मग संतांच्या काही गोष्टी सांगायच्या, संतांचे काही अभंग पाठ करायचे, असं सगळे लहानपणापासून होतं.
हं.
साधारणपणे मी बारावीला असताना कुणीतरी मला विद्रोही तुकाराम हे डॉक्टर आहा साळुंके यांचं पुस्तक भेट दिलं, म्हणजे वाचण्यासाठी दिलं.
पुस्तक. हं. हो, हो.
आणि माझ्या मनात जे समज होते की या पुस्तकामध्ये पारंपरिक वारकरी संप्रदायिकांची मनं दुखावतील या प्रकारची मांडणी आहे, त्याच्यामुळे स्वाभाविकच मी ते पुस्तक बाजूला ठेवून दिलं.
हो. हं, हं.
पण पुन्हा वाटलं की त्यातल्या शेवटच्या प्रकरणाशी आपले मतभेद आहेत, आपण आधीची प्रकरणं वाचून घेऊया. आणि त्यातली काही प्रकरणं वाचली आणि त्याच्यातून संतांकडे बघण्याचा एक सामाजिक दृष्टिकोन विकसित झाला.
हं.
म्हणजे संत हे माणसाच्या पारलौकिक कल्याणाचं तत्वज्ञान तर सांगतातच, पण त्याचबरोबर आता आपल्याला लॉजिकल वाटेल असं ह्या लोकात माणसाचं कल्याण व्हावं अशी पण भूमिका संतांनी घेतलेली आहे, त्याच्यासाठी काम केलेलं आहे आणि तसे विचार मांडलेले आहेत याची जाणीव झाली.
अगदी. हो, हो. हं. हं.
आणि ते पारलौकिक कल्याणापेक्षा अधिक महत्वाचं आहे असं मला वाटायला लागलं.
वाह!
म्हणून मग मी त्या प्रकारची पुस्तकं मागवायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये गंबा सरदार यांचं संत वाङ्मयाची सामाजिक फलश्रुती नावाचं पुस्तक होतं.
हो. हो.
त्याच्यानंतर बारा सुंठणकरांचं महाराष्ट्रीय संत मंडळाचे ऐतिहासिक कार्य नावाचं पुस्तक होतं. डॉक्टर सदानंद मोरे यांचं तुकाराम दर्शन हा ग्रंथ होता.
हो.
तर त्या तुकाराम दर्शन या ग्रंथामधनं तर महाराष्ट्रातल्या सगळ्या समाज सुधारकांवर वारकरी संतांचा कसा प्रभाव आहे याची मांडणी झालेली होती.
हं.
तर या सगळ्याचा परिणाम म्हणून संतांनी सामाजिक समतेचं कार्य कसं केलं, कर्मकांडाची चिकित्सा कशी केली आणि एकूणच देव आणि धर्म या दोन गोष्टींचा वापर लोकांच्या शोषणासाठी करणाऱ्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये देव आणि धर्माचा वापर हा माणसाच्या सन्मानासाठी केला पाहिजे ही संतांची भूमिका होती याची जाणीव झाली.
हो. हं. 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 हं.
आणि मग वारकरी संप्रदायाविषयी या अंगाने सगळं वाचत गेलो तर मला अनेक आश्चर्यकारक गोष्टी वारकरी संप्रदायाविषयी कळल्या आणि वारकरी घरात राहूनही या गोष्टी सहजासहजी वारकऱ्याला माहीत नसतात असं जाणवल्यामुळं मी हे पुस्तक लिहिलं.
हं. हो, हो, हो. अगदी. अगदी, अगदी. खूपच, खूपच. म्हणजे आत्ता आत्ताचे कीर्तनकार म्हणजे हरिभक्तपरायण असं म्हणतात आणि तुमचे जे वाचन आहे किंवा तुमची जी मांडणी आहे ती आणि आत्ताचे जे कीर्तनकार आहेत ते, ह्यांच्यामध्ये खरं तर खूप फरक दिसेल मला. म्हणजे जे परंपरा घेऊन कीर्तन करतात आणि परत एकदा समाजाला मागे लोटतात की काय, किंवा स्त्रियांवरती स्त्रियांनी असंच वागलं पाहिजे, पुरुषांनी असंच वागलं पाहिजे, समाजाने त्या रूढी म्हणजे जे चुकीचे असेल तरी त्या कशा बरोबर आहेत हे सांगण्याचं काम अनेक कीर्तनकार करतायत. खरं तर म्हणजे मी खूप धाडसाने असं म्हणेन की काही कीर्तनकार आता समाज बिघडवण्याचं काम करतात की काय असंही आपल्याला म्हणावं लागेल. आणि त्या धाटणीमध्ये तुम्ही हे पुस्तक लिहिलंय. आत्ता जी स्थिती आहे, भारतातली स्थिती किंवा महाराष्ट्रातली, धर्म कर्म कांड हे परत आपण मध्ययुगीन काळात जातो की काय असं वाटायला लागले, किंवा इतकं ते फोफावलेलं आहे की तुम्ही रोज जर एकमेकांना जय श्रीराम म्हटलं तरच तुम्हाला मान देणारी लोक आहेत, किंवा तुम्ही एक विशिष्ट धर्माचा पताका जर तुमच्या हातात असेल तरच तुम्ही समाजात म्हणून तुम्हाला मान्यता आहे, अशी स्थिती पाहायला मिळते आपल्याला बऱ्याच. तर त्या स्थितीमध्ये तुम्ही हे पुस्तक लिहिलेलं आहे, तर ह्या काय वाटतं तुम्हाला हे सगळं कितपत हे निभावून नेणार आहे हे सगळं संत परंपरा?
नाही, दोन तीन गो हां हां हो, त्याच्यात दोन तीन गोष्टी आपल्याला बघाव्या लागतील. एक म्हणजे वारकरी संप्रदायाला खूप मोठा इतिहास आहे.
हो.
साधारणपणे नामदेवरायांच्या काळापासून आजपर्यंत जवळपास सातशे साडेसातशे वर्ष ही वारकरी परंपरा आपल्या महाराष्ट्रात होती.
हं.
त्यामुळे अनेक चढ आणि उतार या परंपरेने पाहिलेले आहे. आणि वारकरी संप्रदाय हा महाराष्ट्राच्या समाज जीवनाचा एक भाग आहे.
हो.
त्यामुळे सामाजिक राजकीय जीवनात जर काही बदल झाले तर त्याचा परिणाम वारकरी संप्रदायावर होणारच, कारण वारकरी संप्रदाय असा काही समाज जीवनाच्या बाहेरची गोष्ट नाही, वेगळी गोष्ट नाही आहे.
वेगळा नाही.
आणि संतांचंही तत्वज्ञान हेच होतं की तुम्हाला समाजात राहून समाजात बदल करायचे आहे. त्याच्यामुळे ते समाजापासून फटकून वेगळे कम्युन्स त्यांनी स्थापन केले नाही, तर ते समाजातच राहिले आणि त्या समाजाचं शुद्धीकरण करण्याचा त्यांनी प्रयत्न केला.
हं.
वारकरी संप्रदायाच्या अभ्यासाच्या सोयीसाठी म्हणून काही कालखंड पाडले जातात. म्हणजे पहिला कालखंड आहे तो ज्ञानेश्वर नामदेव यांचा कालखंड, दुसरा जो कालखंड आहे तो एकनाथ महाराजांचा कालखंड, तिसरा आहे तो तुकाराम महाराजांचा कालखंड आणि चौथा आहे तो तुकाराम महाराजांनंतरचा कालखंड.
हो. हं.
जे तुकोबाराय गेले त्याला आता तीनशे पंच्याहत्तर वर्ष दोन हजार पंचवीस ला पूर्ण होणार आहे. तर या पावणे चारशे वर्षात वारकरी संप्रदायात झपाट्याने काही बदल झाले.
हं.
नामदेवरायांपासून ते तुकोबारायांपर्यंत जवळपास जी पाचशे वर्षांची आपली परंपरा आहे संतांची, त्यांनी जे तत्वज्ञान सांगितलं ते तत्वज्ञान वारकरी संप्रदायाला मान्य आहे.
हं.
तिथून पुढच्या काळात जे वारकरी सत्पुरुष झाले ते वारकरी संतांच्या विचारांनुसार वागण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांचं जे आकलन आहे, समज आहे, ती प्रत्येक वेळी संतांच्या विचाराला अनुरूपच असेल असं घडलं नाही.
हं. हं.
त्याचं कारण असं होतं की आपल्याकडे दोन तीन महत्वाच्या राजवटी होऊन गेल्या.
हं.
एक म्हणजे पेशव्यांची राजवट होऊन गेली, त्यानंतर इंग्रजांची राजवट होऊन गेली आणि त्यानंतर हा स्वातंत्र्योत्तर कालखंड.
हो.
तर पेशव्यांच्या राजवटीमध्ये जेव्हा उत्तर पेशवाईत ब्राह्मण वर्चस्व पराकोटीला गेलं त्याचा परिणाम वारकरी संप्रदायावरही झाला.
हं.
म्हणून मग एखादा कीर्तनकार जर कीर्तनामध्ये तुकाराम तुकाराम असं भजन म्हणायला लावत असेल तर त्याला विरोध करणारे लोक आपल्याकडे होते.
हो.
अशा काळामध्ये वारकरी संप्रदाय केवळ जतन करून ठेवणं हेही मोठं क्रांतिकारक काम होतं. त्याच्यानंतर आपल्याकडे इंग्रज आले आणि इंग्रजांनी काय केलं तर प्रशासन निर्माण केलं, मुद्रण कला आणली, वेगवेगळ्या सगळ्या गोष्टी आपल्या हा तंत्रज्ञान आणलं आणि इतक्या वेगवेगळ्या गोष्टी आणल्या आणि त्यातल्या बहुतेक सगळ्या क्षेत्रांमध्ये परत ब्राह्मणांनी आपलं वर्चस्व निर्माण केलं.
हं. तंत्रज्ञान हे की सारे. हं. हो.
म्हणजे प्रशासनात त्यांचा भरणा जास्त होता किंवा इतर मुद्रण कला म्हणा किंवा या सगळ्या गोष्टी, प्रकाशन व्यवहार, लिखाण या सगळ्या क्षेत्रात हे वर्चस्व निर्माण झालं. त्याचा हा
हां, ते ते वर्चस्व म्हणजे सगळ्यात आधी शिक्षणाची संधी या लोकांना मिळाली, त्यामुळे हे वर्चस्व साहजिक आहे, म्हणजे तसं मिळणं.
हो हो साहजिक होतं. हा हा पण ते वाढल्यामुळे त्याला प्रतिक्रिया म्हणून बहुजन समाजाच्या चळवळी उभ्या राहिल्या, तो सत्यशोधक समाज उभा राहिला आणि मग स्वाभाविकच वारकरी संप्रदायिकांना सत्यशोधक समाजाचा आधार वाटला.
हो. हो, हो. हो.
म्हणून फार मोठ्या प्रमाणात वारकरी सांप्रदायिक लोक सत्यशोधक समाजामध्ये गेले. याच्यात गणपती महाराजांना हे पुस्तक मी अर्पण केले. हे गणपती महाराज आझाद अमरावतीतले, तिथे मंगळूर दस्तगीर नावाचे गाव आहे.
हो, हो. हो. हो.
त्या गावामध्ये त्यांनी जातमुक्तीचा एक प्रयोग घडवून आणला.
हं, हं, हं.
त्यांनी आंतरजातीय विवाह लावले, ते दलितांच्या घरी जाऊन जेवायला लागले.
हं.
त्यांनी लोकांना सांगितलं की कागदावर आपली जात लिहिताना आजात असं लिहा, अ म्हणजे नाही, जात म्हणजे जात, अ जात म्हणजे जात नाही असंच त्यांनी लिहायला सांगितलं.
वाह! वाह! तो कालखंड.
तो कालखंड एकोणीसशे चव्वेचाळीसला ते गेले.
हं.
तर त्याच्या अगोदर ते या प्रकारचं काम करतायत म्हणून त्यांच्यावर हल्ले सुरू झाले. आळंदीत माऊलींच्या मंदिरात ते कीर्तन करत होते त्यावेळेला त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. त्यांच्या गावामध्ये त्यांना होळीत टाकून जिवंत जाळण्याचा प्रयत्न झाला.
बापरे!
तर हे सगळं सहन करून ते त्या व्यवस्थेच्या विरोधात लढत राहिले. आणि वारकरी संतांचा जो सामाजिक समतेचा विचार आहे तो कीर्तनातून, लिखाणातून आणि प्रत्यक्ष आचरणातून त्यांनी लोकांच्या समोर आणला.
हं. हं.
आणि असा एक आझादचा फार चांगला प्रयोग वारकरी संतांच्या सामाजिक समतेच्या विचाराला अनुसरून त्यांनी त्या मंगळूर दस्तगीर आणि परिसरामध्ये करून दाखवला.
हं.
ते सत्यशोधक समाजात सामील झाले एका अर्थाने.
हो, हो. हो, हो, हो.
एकोणीसशे पंचवीसला अमरावतीला ब्राह्मणेतर परिषदेचं एक मोठी परिषद भरली होती.
हं.
तर त्याचे महाराज एका याचे स्वागत अध्यक्ष होते. त्याच्यात महाराजांना विदर्भाचे ज्योतिबा असं म्हटलं गेलं.
हं, हं.
त्याच्यानंतर महाराजांना जे संरक्षण दिलं ते तिथंच एक सत्यशोधक जलसाकार होते गुलाबराव शिसोदे नावाचे, त्यांनी त्यांना संरक्षण दिलं.
हं, हं.
अनेक सत्यशोधकांनी त्यांची बाजू घेऊन लेख लिहिले, मुकुंदराव पाटील वगैरे.
हो, हो.
हा तर हा एक बदल झाला म्हणजे. आणि त्याच्यानंतर मग स्वातंत्र्योत्तर कालखंड. तर हे सगळे असे वेगवेगळे कालखंड आहेत आणि त्या कालखंडातून वारकरी संप्रदाय हा वेगवेगळ्या प्रवाहातून गेलेला आहे. तर आज त्याची स्थिती जी आहे त्याचं कारण ह्या मागच्या सगळ्या स्थितीचा अभ्यास करावा लागतो.
हं.
म्हणून याच्यात मुख्यत्वे जो भाग आहे तो स्वातंत्र्यपूर्व कालखंड आणि स्वातंत्र्योत्तर कालखंड असे दोन्ही कालखंड या अनुषंगाने ही वारकरी परंपरा कशी बदलत गेलेली आहे आणि त्यातला कोणता बदल संत विचाराला अनुरूप होता आणि कुठला प्रतिकूल होता याची सगळी मांडणी या पुस्तकात केलेली आहे.
खरं खूप धाडसाचं आहे आणि आत्ता ज्या पद्धतीने समाजात वारे वाहत आहेत किंवा खरं संत परंपरा ही परंपरा घेऊन पुढे जाऊन कीर्तन करणं, समाज प्रबोधन करणं हे अपेक्षित आहे. पण सध्या तसं होत नाही. लोकमानसाचा कल बघून किंवा त्यांची इच्छा बघून तसं कीर्तन केलं जातं. म्हणजे पॉप्युलर पॉप्युलरिटी कशी वाढेल या पद्धतीने आता खूप कीर्तनकार येतात पुढे, किंवा काहीतरी असे दाखले, असे काही उदाहरणं देऊन समाजाला जसं हवं आहे, म्हणजे स्त्रियांनी असंच वागलं पाहिजे, पुरुषांनी असंच वागलं पाहिजे, हे ते सांगतात की जे आत्ता जे काही पुरोगामी परंपरेच्या विरोधात आहे किंवा प्रवाह जो चाललेला आहे त्या प्रवाहामध्येही लोक जात आहेत, प्रवाहाच्या विरोधी जाण्याचं धाडस करत नाहीयेत.
हो हो हो. हो, हो.
तर आत्ताचे जे कीर्तनकार आहेत, तर तुम्ही हा सगळा अभ्यास केलेलाच आहे, आत्ता काही येऊ घातलेले आहेत किंवा जे आहेत त्यांनाही काय तुम्ही सांग सांगाल या निमित्ताने?
नाही, आता ज्याची त्याची परंपरा, ज्याचा त्याचा अभ्यास, या सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत, त्यामुळे मी त्यांना काही सांगणार नाही. फक्त मला असं वाटतं स्वतःसाठी म्हणून किंवा या प्रकारे वारकरी संप्रदायात असलेल्या लोकांच्या बद्दल की वारकरी संतांचा जो मूळ विचार आहे तो आजच्या चौकटीत आपण नीटपणे समजून घ्यायला पाहिजे.
हं. बरोबर.
म्हणजे काय होतं की एकोणीसशे सत्तेचाळीसला साने गुरुजींनी उपोषण केलं, दलितांना विठ्ठलाच्या मंदिरामध्ये प्रवेश मिळावा अशी त्यांची भूमिका होती आणि दलितांना मंदिरामध्ये प्रवेश मिळाला.
हो. हो.
पण आता दलित मंदिरात गेले तर आपला देव बाटेल म्हणून त्या लोकांनी मंदिरात जाऊन देवाचं तेज एका घागरीत काढल्याचा दावा केला आणि आता खरा विठोबा या घागरीतच आहे, कुणी त्या मंदिरात दर्शनाला जाऊ नका असा एका अर्थाने फतवा या लोकांनी काढला आणि बऱ्याचशा वारकरी लोकांनी त्याच्यावर बहिष्कार टाकला मंदिरावरती.
हां, हां. म्हणजे त्यांनी अंधश्रद्धा पाळलीच की नाही, म्हणजे घागरीत काहीतरी आलंय, ही अंधश्रद्धाच आहे.
हा हा अंधश्रद्धा पाळली ही तर गोष्ट झालीच, पण त्याच्यापेक्षा वारकरी संतांचा जो सामाजिक समतेचा विचार होता की दलित लोक मंदिरामध्ये गेल्यानंतर देव बाटतो असं समजणं जे होतं ते वारकरी परंपरेच्या विरुद्ध होतं.
हां. हो. हां. विरुद्ध होतं, बरोबर.
तेराव्या शतकात जनाबाईंनी जनाबाई माऊलींनी म्हटलेलं आहे की जेव्हा चोखोबाराय मंदिरात गेले तेव्हा बडव्यांनी त्यांना मारहाण केली, तेव्हा जनाबाई म्हटले देव बाटविला त्याने हसे जणी गाय गाणे, चोखोबानी देव बाटवला असं म्हणणं हे हास्यास्पद आहे असं जनाबाईंनी सांगितलेलं आहे.
हं. हो.
किंवा त्या काळात काय होत होतं की आता एखादा दलित मंदिरामध्ये गेला तर तो नजर चुकून जाऊ शकत होता ना, किंवा त्या काळात काही कास्ट सर्टिफिकेट नव्हतं, त्याच्यामुळे एखादा दलित फसवून मंदिरामध्ये जाऊ शकत होता.
हं. नव्हतं.
म्हणून यात्रा काळानंतर देवाची प्रक्षाळ पूजा केली जायची आणि देवाला शुद्ध केलं जायचं.
हं.
तर त्या प्रक्षाळ पूजेच्या संदर्भात तेव्हा एकनाथ महाराज म्हणतात, नीचा चेनी स्पर्शे देवो विटाळला, पाणी प्रक्षाळून सोवळा केला, देवा परीस जग सबळ केले, ज्ञान ते दुर्बळ होऊन ठेले.
हं. वाह!
की पाणी श्रेष्ठ झालं, तुम्ही पाणी देवावर टाकून देवाला शुद्ध करताय, म्हणजे देव अशुद्ध होतो, अशुद्ध झालेला देव पाण्याने शुद्ध होतो, ही जी विचारसरणी त्याला एकनाथ महाराजांनी त्या काळात विरोध केला.
सिद्ध होत. हं.
पण ह्या एकोणविसाव्या शतकातल्या स्वातंत्र्याच्या उंबरठ्यावर साने गुरुजींनी हे उपोषण केल्यानंतर सुद्धा वारकरी लोक हे दलित मंदिर प्रवेशाच्या विरुद्ध होते.
उपवास. हं.
म्हणजे आपल्याकडून घडणारी एखादी कृती ही संत विचारांच्या विरोधात आहे की पूरक आहे हे वारंवार तपासणं हे आज गरजेचं आहे.
हं. आहे. हो. फार महत्वाचं आहे हे, फार महत्वाचं आहे. कारण आत्ता बरेच जण प्रबोधनासाठी किंवा मार्गदर्शनासाठी अशा कीर्तनकार बुवा हे खूप जवळचे असतात त्यांना, की ते सांगतील ते प्रमाण, ते जे कुठले दाखले देतील ते गोष्टी, म्हणजे नेहमी असं आपल्याकडे म्हटलं जातं ते कीर्तनकार बुवा काही उगीच खोटं बोलतात का, म्हणजे ते दाखले आणि त्या गोष्टी ज्या रंगवल्या जातात ते फार महत्वाचं.
होय. हो, हो, बरोबर. हो, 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 बरोबर.
म्हणून तुम्ही जे म्हणतात ना की ते तपासून पाहणं आणि त्या पद्धतीने ते लोकांसमोर येणं हे फार महत्वाचं.
होय, होय. होय, होय.
म्हणजे कीर्तनकारांची भूमिका आत्ताच्या जिथे धर्मकर्मकांडांचा बोलबाला फार वाढलेला आहे या सगळ्या परिस्थितीमध्ये वारकरी संप्रदाय आणि कीर्तनकार महाराजांची भूमिका ही फारच महत्वाची ठरणार आहे आणि ती खरं तर महत्वाची ठरावी.
होय. होय. होय, होय.
आणि तुम्ही त्यानिमित्ताने हे छान पुस्तक आहे होय होय वारकरी, ज्यांना ज्ञान घ्यायचं आहे, याचं ज्ञान की वारकरी संप्रदाय नेमका काय होता हे समजून घ्यायचं आहे. आणि खरं तर आपण आता राज्यघटनेमध्ये जे समता, न्याय, बंधुता ही भूमिका आहे तीच वारकऱ्याने घेतलेली आहे, तीच आपली राज्यघटनाही सांगते.
हो, हो, बरोबर, बरोबर.
म्हणजे हा वारकरी संप्रदाय आपल्या घटनेला खूप पूरक असं काम करतोय आणि तेच पुढे घेऊन जात आहेत ज्ञानेश्वर महाराज.
बरोबर. होय.
तुम्हाला खरं तर या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि एका मुलाखतीत हे सगळं पूर्ण होणार नाही, मला माहिती आहे, आपल्याला अजून अनेक मुलाखती या संदर्भात घ्याव्या लागतील, आपण बोलूच सविस्तर.
होय, होय, होय. होय, होय, होय.
ह्या तुम्ही अजूनही या निमित्ताने अजून तुमच्याकडे खूप पुस्तकं यावीत, लोकांना दिशा याच्यातनं मिळवत, ह्या सगळ्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला देते आणि थांबते इथे.
होय, होय. होय. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.
हो, धन्यवाद.
Thank you very much.